चला मंडळी, आज बनवूया वीकेंडसाठी स्पेशल रेसिपी मेथी मटन मसाला म्हणजेच मेथी गोष्ट. कांदा खोबऱ्याचं वाटण न करता इतकी जबरदस्त चवीची ही भाजी होते की तुम्हाला खूप आवडेल. मग चला सुरुवात करूया. सर्वात आधी एका कुकरमध्ये एक मोठा चम्मच तेल घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चम्मच काळी मिरी, दोन ते तीन छोट्या विलायच्या, एक छोटा तुकडा कलमीचा, एक चम्मच जिरे, एक तमालपत्र घालायचं. हे खडे मसाले तेलामध्ये काही सेकंदासाठी परतून घ्यायचे. नंतर यामध्ये एक टेबलस्पून एवढा आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत छान परतून घ्यायचं. नंतर यामध्ये चार मीडियम साईजचे कांदे उभे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत ते घालायचे. कांदे आपल्याला जास्त शिजवायचे नाहीये, कलर वगैरे बदलेपर्यंत परतून नाही घ्यायचे, फक्त थोडे सॉफ्ट करून घ्यायचे. तर कांदे मीडियम फ्लेमवरच थोडे सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. बघा, कांदा थोडा सॉफ्ट झालेला आहे. अशा प्रकारचाच कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, थोडा गुलाबी रंग येईपर्यंत. तर आता कांदा सॉफ्ट झाला की यामध्ये मटण टाकायचं. इथे मी अर्धा किलो मटण घेतलं आहे. स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घ्यायचं आणि ते मटण घालायचं. मटण टाकल्यानंतर यामध्ये आता अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मीठ म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम जी आहे ती हायवर ठेवायची आणि हाय फ्लेमवर तीन ते चार मिनिटं मस्त हे मटण परतून घ्यायचं. तर मटण आपण हाय फ्लेमवर शिजवत आहोत तर मध्ये मध्ये त्याला फिरवत राहायचं. तीन मिनिटं मी हे हाय फ्लेमवर शिजवलं. थोडा गुलाबीसर असा कलर आलेला आहे मटणाला आणि तुम्ही बघू शकता थोडं पाणी सुद्धा सुटलेलं आहे. तीन ते चार मिनिटं परतल्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर अर्धा कप एवढं पाणी घातलंय, जास्त पाणी घालायचं नाही कारण आपल्याला फक्त मटण स्टॉक बनवायचा आहे. ह्या भाजीला रस्सा नसतो, फक्त मसाला असतो, म्हणून थोडंच पाणी घालायचं. कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण एक मसाला तयार करूया. मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची, पुदिना, भरपूर असा कोथिंबीर घालायचं, थोडं पाणी घालायचं आणि याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. बघा, अशा प्रकारे ही पेस्ट तयार झालेली आहे. आता कुकर सुद्धा आपला थंड झालेला आहे, मस्त मटण हे शिजलेलं आहे. आता काय करायचं, यामधलं जे मटणचे पीसेस आहेत ते वेगळे काढून घ्यायचे आणि मटण स्टॉक जो आहे म्हणजे मटणाचं बॉईल केलेलं जे पाणी आहे ते वेगळं काढून ठेवायचं. हे पाणी आपण भाजी करताना वेगळं वापरणार आहोत. तर भाजी बनवण्यासाठी एक मोठा गंज घ्यायचा, त्यामध्ये दोन मोठे चम्मच तेल घालायचं. तेल गरम झाले की एक चम्मच आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूणचा पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं छान.
असं सोनेरी रंगावर आलं लसूण पेस्ट परतली की यामध्ये जे मटनचे पीसेस आहेत ते घालून घ्यायचे. त्याआधी एक तेजपान घातलं आहे मी. मटनचे पीस जे आपण वेगळे काढून ठेवले होते ते टाकायचे आणि गॅसची फ्लेम हाय करून दोन ते तीन मिनटं मटनचे पीस छान परतून घ्यायचे. जोपर्यंत या मटणाला जे पाणी आहे ते पूर्णपणे सुकत नाही आणि फक्त तेल राहत नाही तोपर्यंत. इथे बघू शकता तुम्ही, आता फक्त तेलच बाकी आहे, याचं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. आता यामध्ये ड्रायवाले मसाले घालायचे. एक चम्मच धने पावडर, एक चम्मच जिरे पावडर घातला आहे, वन फोर टीस्पून हळद आणि एक चम्मच गरम मसाला. सोबतच जे आपण हिरवं वाटण तयार केलं होतं ते वाटणसुद्धा घालायचं आणि गॅसची फ्लेम आता लो टू मिडियम करायची. मीडियम फ्लेमवर आता हा मसाला मटणासोबत मस्त मिक्स करून घ्यायचा आणि शिजून घ्यायचा आहे. तर हा मसाला टाकल्यावर मटणाला परत पाणी सुटतं, ते पाणी आटेपर्यंत आणि तेल बाजूला होईपर्यंत शिजून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही या मटणचं जे पाणी आहे ते पूर्ण आटलं आहे आणि तेल बाजूला सुटलं आहे. एकदा परत फिरून घ्यायचं आणि आता जे मटण स्टॉक होतं आपल्याकडे, मटण बॉईल केलेलं जे पाणी होतं ते थोडं थोडं पाणी घालायचं. मस्त मीडियम फ्लेमवर याला हे पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजून घ्यायचं. असं पूर्ण स्टॉक यूज करायचा आणि पाणी आटेपर्यंत तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचं. बघा, हे मटण स्टॉक घालून दोन ते तीन वेळा घातला आणि मी पूर्ण ते मटण स्टॉक आटेपर्यंत तेल सुटेपर्यंत शिजून घेतलं आहे. आता शेवटी काय करायचं, यामध्ये मेथी घालायची आहे, कारण मेथी मटण मसाला बनवत आहोत. एक बंच मेथी स्वच्छ धुवून घेतली, पानं आणि कोवळ्या फांद्या आहेत ते घेतल्या. मेथी अशी मटणावर पसरून घ्यायची, झाकण ठेवायचं, तीन ते चार मिनटं शिजू द्यायची. तीन ते चार मिनिटानंतर मेथी जी आहे ती एकदम सॉफ्ट होऊन जाते आणि मटणमध्ये मिक्स होऊन जाते. अशा प्रकारे मिक्स करत करत मीडियम फ्लेमवर छान मटण पाच सहा मिनटं शिजून घेतलं की झाला हा एकदम टेस्टी असा मेथी मटण मसाला तयार. विकेंडला जर तुम्ही ही डिश बनवली तर सगळेजण घरचे खुश होतील आणि तुम्हाला पण स्पेशल असं फिलिंग येईल. तर नक्की बनवा.